यानंतर बातमी आहे तामिळनाडूमधनं. तामिळनाडूचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री पलानीस्वामी यांना खरं तर आज बहुमत सिद्ध करायचं होतं, परंतु त्याच वेळेला तामिळनाडूच्या विधानसभेत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. नेमकं काय झालं तिकडे जाणून घेऊया.
तामिळनाडू विधानसभेतल्या तमाशानं आजचा दिवस गाजवला. VK Shashikala यांचे विश्वासू पलानीस्वामी यांना आज बहुमत सिद्ध करायचं होतं. बरोबर 11 वाजण्याच्या सुमारास मुख्यमंत्री पलानीस्वामी, डीएमकेचे कार्यकारी प्रमुख MK Stalin आणि पनीरसेल्वम यांचे समर्थक विधिमंडळात दाखल झाले. विधानसभाध्यक्ष पी धनपाल यांनी आवाजी मतदान घेण्याची घोषणा केली आणि इथंच वादाची ठिणगी पडली. डीएमकेच्या MK Stalin यांच्यासह इतर आमदारांनी गुप्त मतदानाची मागणी केली, जी धनपाल यांनी फेटाळून लावली.
आणि यानंतर तुफान गोंधळ सुरू झाला. डीएमकेच्या आमदारांनी थेट सभापती धनपाल यांना घेराव घातला, घोषणाबाजी सुरू केली, खुर्च्या हवेत फेकून दिल्या. एवढंच नव्हे तर सभापतींचा माईक देखील तोडण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षकांनी डीएमकेच्या आमदारांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते शक्य झालं नाही. अखेर सभापती धनपाल यांनी डीएमकेच्या आमदारांना निलंबित केलं आणि सुरक्षा रक्षकांना या आमदारांना सभागृहाच्या बाहेर काढण्याचे आदेश दिले.
या सगळ्या घोळात अनेक आमदारांचे शर्ट आणि लुंग्याही फाटल्या. MK Stalin तर शर्टाची बटणं तुटलेल्या अवस्थेतच सभागृहातून बाहेर येताना दिसले. तिकडं दिल्लीचंही या सगळ्या तमाशाकडे बारीक लक्ष होतं. धनपाल यांनी बहुमत सिद्ध करण्यासाठी पुन्हा दुपारी 3ची वेळ दिली.
सभागृहातला हा सगळा राडा तोपर्यंत जगजाहीर झालेला होता. टीव्हीवरची दृश्य बघून जगभरामध्ये छीतू सुरू होती आणि लोकशाहीची ही थट्टा सुरू असताना डीएमकेचे स्टॅलिन आणि त्यांचे सहकारी हे मात्र सभागृहामध्ये ठाण मांडून बसलेले होते. अखेर त्यांना हटवण्यासाठी पी धनपाल यांना पोलिसांना पाचारण करावं लागलं आणि एखादी पालखी उचलल्याप्रमाणे स्टॅलिन यांना सभागृहाच्या बाहेर अखेर नेण्यात आलं.
दुपारी बरोबर 3:25 आवाजी मतदान सुरू झालं आणि 123 मतांसह पलानीस्वामींनी बहुमत सिद्ध केल्याचं पी धनपाल यांनी जाहीर केलं. तर 11 आमदारांनी विरोधी मतदान केलं आणि तब्बल महिन्याभराच्या ड्राम्याचा the end झाला.
28 वर्षांपूर्वी MG Ramachandran यांच्या निधनानंतर सत्ता हाती घेताना जयललितांना देखील अशाच नामुष्कीचा सामना करावा लागलेला होता. त्यावेळी तर त्यांच्या अंगावरती हात देखील टाकण्यात आलेला होता, कारण रामचंद्रन यांनी आपला राजकीय वारसदार नेमलेला नव्हता आणि त्यामुळे त्यांच्या निधनानंतर अण्णा द्रमुकमध्ये उभी फूट पडली. जयललिता यांनी ज्या झुंजारपणे नंतर पक्ष ताब्यात घेतला त्याच झुंजारपणाने आज शशिकला देखील पक्ष ताब्यात घेत आहेत. फरक मात्र इतकाच आहे की शशिकला आज तुरुंगात आहेत.